नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये मी श्रीकरण भास्कर परभणे सर्वांचे एकदा सर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाच्या शिक्षक भरतीविषयी प्रश्नांची उत्तर जाणून घेणार आहोत. कदाचित ते प्रश्न तुमचेही असतील. मित्रांनो, पसंतीक्रमाविषयी बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये शंका आहे, नेमके pasantikram कशा पद्धतीने नोंदवायचे. पसंतीक्रमाच्या या ठिकाणी टप्पे दोन होणार आहेत. बऱ्याच ते उमेदवारांना माहित आहेत की जिल्हा परिषद आणि संस्था, त्याचबरोबर ज्या मुलाखती घेणार अशा संस्थांचा टप्पा वेगळा होणार आहे. न्यायालयामध्ये नेमकी शिक्षक भरतीविषयी कोणती प्रकरणं प्रलंबित आहेत, कारण मित्रांनो फक्त एकाच गोष्टीमुळे शिक्षकभरती थांबवू शकते, ते म्हणजे न्यायालयीन प्रकरणं. ती कोणती नेमकी आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. tet 2 पात्र असणारे उमेदवार 1 ते 5 या वर्गासाठी पात्र आहेत का? बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये शंका आहे. कमेंटद्वारे आतापर्यंत मित्रांनो बऱ्याच उमेदवारांनी प्रश्न विचारलेले आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तर आपण संबंधित आणखी काही प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही आतापर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदा जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा. तुम्हाला नेहमी अशा शिक्षक भरतीविषयी अपडेट्स तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळत राहील. मित्रांनो, चला तर मग सुरुवात करूया. आपण प्रश्नांची उत्तर आता या ठिकाणी देऊया. बघा, पहिला प्रश्न आहे, pasantikram कशा पद्धतीने द्यायची? नेमकी या ठिकाणी जिल्हा निवडायचे का शाळा निवडायच्या? बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये शंका आहे. मित्रांनो, pasantikram देताना अत्यंत काळजीपूर्वक द्यायचे. याचं कारण असं आहे की जर आपले pasantikram जर चुकले तर कदाचित आपली नियुक्ती सुद्धा या ठिकाणी होणार नाही, नियुक्तीपासून आपण वंचित राहू. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, pasantikram नोंदवताना दोन टप्प्यामध्ये होणार आहे. निश्चित या ठिकाणी मेरिट खाली येणार आहे. त्याचं कारण असं कारण विना मुलाखतीचा पर्याय बऱ्याच संस्था या ठिकाणी, बऱ्याच म्हणजे सगळ्या नाही पण काही बोटावर मोजण्याजोग्या एवढ्या संस्था ते पर्याय निवडणार आहेत. काही निवडलेला आहे काही संस्थांनी. आज या ठिकाणी उद्यापर्यंत त्यांना शेवटची तारीख आहे, पवित्र पोर्टलवर ते या ठिकाणी पर्याय निवडू शकतात. आणि जर मित्रांनो त्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्या संस्था त्याचा एकत्रित असा टप्पा झाला तर निश्चितच pasantikram नोंदवताना प्रत्येक कॅटेगरीच्या जागानुसार 1 ते 2 मार्काने मेरिट खाली येणार आहे. टेटच्या गुणानुक्रमानुसार आपण रेफरन्स देणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी बघा, 140च्या वरती जे टेटचे मार्क्स वाले उमेदवार आहेत अशा उमेदवारांनी आपला लगतचा जिल्हा आणि आपला स्वतःचा जिल्हा यांना अगोदर प्रेफरन्स देणं गरजेचं आहे, कारण त्यांची सोय या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आहे. त्यानंतर मात्र 140च्या खाली 130, 125 पर्यंत जे उमेदवार आहेत अशा उमेदवारांनी मात्र पहिल्यांदा प्रेफरन्स देताना स्वतःचा जिल्हा न देता त्यांचा शेजारील जो जिल्हा असेल, म्हणजे या ठिकाणी ज्या जिल्ह्यामध्ये जागा जास्त आहेत त्यांना तो गैरसोयीचा का असेना पण या ठिकाणी प्रेफरन्स देणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो प्रेफरन्सनुसारच म्हणजे आपण pasantikram जो देणार आहोत पहिल्या क्रमांकाला जो जिल्हा असेल त्या जिल्ह्यानुसारच आपल्याला पटकन नियुक्ती त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही जर 6व्या क्रमांकाला जर तो जिल्हा जर टाकला तर तोपर्यंत इतर जे उमेदवार असतील त्यांनी जो पहिला pasantikram जर टाकला असेल ते कमी मार्कवाले सुद्धा त्या ठिकाणी ते लागू शकतात. त्यामुळे pasantikram यावर जास्त मित्रांनो लक्ष केंद्रित करा, कारण हा जो अनुभव मी या ठिकाणी सांगत आहे, यापूर्वी मित्रांनो ज्या जिल्हांतर्गत बदल्या होत्या त्यामध्ये 20 pasantikram शाळा अशा निवडायच्या होत्या. त्यामध्ये ज्या उमेदवारांनी म्हणजे ज्या शिक्षकांनी मित्रांनो चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित अभ्यास करून pasantikram निवडले, दुर्गम भागातील थोड्या जरा शाळा घेतल्या आणि पहिल्या क्रमांकावर त्यांनी pasantikram दिला मित्रांनो, अशा उमेदवारांना त्या पटकन शाळा भेटलेल्या आहेत, त्यांच्या सोयीनुसार व्यवस्थित भेटलेल्या आहेत. त्यामुळे आपण या ठिकाणी गोंधळून न जाता व्यवस्थित pasantikram टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, आपल्या सर्वांना यापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे की pavitra पोर्टलवर लॉग इनची सुविधा दिल्यानंतर पसंतीक्रमासाठी आपल्याला 2 टॅब उपलब्ध असणार आहेत. त्यातील जी टॅब आहे मित्रांनो रेफरन्स टॅब, त्यामध्ये 7 हे मुद्दे आहेत. 7 मुद्द्याप्रमाणे पहिली जी टॅब आहे त्यामध्ये आपण पहिल्यांदा सगळी ती PDF download करून घ्यायची आहे, आपल्या मोबाईलमध्ये असेल किंवा PC मध्ये असेल, ती डाउनलोड मित्रांनो करून घ्या. त्याचबरोबर तिची प्रिंट सुद्धा काढा, कारण ते प्रिंट काढून त्याच्या सर्व शाळांची सर्व संस्थांच्या सगळ्यांनी अभ्यास करा आणि त्यानुसार त्यानंतर मित्रांनो pavitra पोर्टलवर pasantikram नोंदवताना तुम्हाला शाळा दिसणार आहेत का जिल्हे दिसणार आहेत, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जिल्हे दिसणार आहेत. त्या जिल्ह्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका असतील किंवा शैक्षणिक संस्था असतील जे विना मुलाखतीद्वारे, त्या जिल्ह्यांची तुम्हाला नावं असतील आणि त्या संस्थेची नावं असतील, नगरपालिकेची नावं असतील, त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्शन करायचं आहे. आणि अनलिमिटेड कितीही तुम्ही या ठिकाणी, मी तर म्हणतो मित्रांनो या ठिकाणी तुम्ही शेवटपर्यंत चान्स सोडू नका, तुम्हाला जेवढे वाटतील तेवढे या ठिकाणी pasantikram तुम्ही प्रवर्गानुसार तुमच्या ज्या जागा दिसणार आहेत त्या शेवटपर्यंत तुम्ही pasantikram देत चला. चुकून या ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही अधुरे जर अपूर्ण जर या ठिकाणी काही pasantikram जर ठेवले तर तुमची नियुक्ती या ठिकाणी कदाचित होऊ शकत नाही. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे की न्यायालयीन प्रकरणं कोणकोणती प्रलंबित आहेत, तर बीएड धारकांनी 1 ते 5वी साठी नियुक्ती संदर्भात याचिका दाखल केलेली आहे, त्या संदर्भात मित्रांनो न्यायालयीन प्रकरण चालू आहे. त्यानंतर SEBC आरक्षणासंदर्भात न्यायालयामध्ये या ठिकाणी वाद चालू आहे. त्यानंतर तिसरं म्हणजे इंग्लिश मीडियम म्हणजे 2010ची जी बॅच होती मित्रांनो त्या अगोदर 20% आरक्षण होतं शिक्षक भरतीमध्ये, त्यानुसार इंग्लिश माध्यमाचे डीएड धारक जे होते त्यांना त्या नियुक्तीमध्ये त्यांना संधी दिली जायची. आता मात्र नवीन परिपत्रक आल्यानुसार इंग्लिश माध्यमासाठी कोणत्याही प्रकारची सवलत किंवा या ठिकाणी आरक्षण ठेवलेलं नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये अन्यायाची एक भावना निर्माण झालेली आहे, त्यामुळे त्यांनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. तेही या ठिकाणी मित्रांनो न्यायालयामध्ये तो एक वाद चालू आहे. पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह जर निकाल लागला तर निश्चित शिक्षक भरतीमध्ये फरक पडणार आहे, शिक्षक भरतीमध्ये या ठिकाणी पूर्णपणे बदल होणार आहे, मात्र शिक्षक भरती स्थगित होणार नाही, हा एक या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर मित्रांनो 2018 साली जे tet pass झालेले आहेत किंवा tet पात्र जे उमेदवार आहेत त्यांनी या ठिकाणी याचिका दाखल केली की आम्हाला शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आमचा समावेश करावा. अशा पद्धतीने 4 प्रकरणं सध्या न्यायालयामध्ये प्रलंबित आहे शिक्षक भरतीविषयी. या सर्व प्रलंबित प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत मित्रांनो शिक्षक भरती ही थोडीशी लांबणार आहे. मात्र शिक्षक भरती आचारसंहितेच्या अगोदर सर्व पूर्ण हवी सर्व प्रक्रिया, यासाठी प्रशासन सर्व या ठिकाणी चाचपणी करत आहे. त्यामुळे मित्रांनो प्रशासन आणि शासन या सर्व बाबी न्यायालयीन प्रकरणाविषयी प्रशासन अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे न्यायालयीन प्रकरण सर्व त्याचा निकाल लवकरात लवकर लागावा यासाठी प्रशासनाची भूमिका ही सकारात्मक आहे. लवकर त्याचे निकाल लागतील आणि शिक्षक भरती प्रक्रिया ही पूर्णपणे आचारसंहितेच्या अगोदर पूर्ण होईल आणि आपल्याला जूनच्या पहिल्या सत्रामध्ये या ठिकाणी शाळेवर नियुक्ती मिळेल अशा पद्धतीने आपण आशा बाळगूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, tet 2 पात्र असणारे उमेदवार पहिली ते पाचवी या वर्गासाठी पात्र आहेत का? तर मित्रांनो हो, पहिली ते पाचवी या वर्गासाठी ते पात्र आहेत. पहिली ते पाचवीच्या वर्गावर ते नियुक्ती होऊ शकते त्यांची. त्यामुळे या ठिकाणी मित्रांनो जे उमेदवारांच्या मनामध्ये शंका होती की tet 2 हे फक्त 6वी ते 8वीसाठी आहेत आणि tet 1 हे पहिली ते पाचवीसाठी आहेत, तर नाही, tet 2 हे उमेदवार सुद्धा पहिली ते पाचवीसाठी या ठिकाणी पात्र आहेत. उमेदवारांची अशी एक शंका होती की पहिली ते पाचवीसाठी पात्र असणारे उमेदवार त्यांनी 6वी ते 8वी या वर्गाचा या ठिकाणी प्रेफरन्स निवडलेला आहे किंवा या वर्गासाठी त्यांनी अप्लाय केलेला आहे, तर अशांचं काय होईल? तर मित्रांनो आपल्याला pasantikram नोंदवताना आपल्या पात्रतेनुसार आपल्या लॉग इनवर जागा दिसणार आहे. तुम्ही कोणत्या ठिकाणी फॉर्म सबमिट केलेला आहे किंवा कोणत्या ठिकाणी प्रेफरन्स निवडलेला आहे यावर जास्त भर नाही आहे. तुमची पात्रता कोणती आहे हे पाहून तुमच्या लॉग इनला तुमच्या जागा दिसणार आहेत. त्यामुळे मित्रांनो ही सर्व माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर तुम्ही लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत.